वाजल्यापासून सुरू झालं एक महत्वाची माहिती द्यायची कोणी विसरू नका नुसत्या गडबड गोदळात समाजाचा वगळ करू नका कोण काय सांगताय कोणाचं काय म्हणणं ऐकून घ्यायचं शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाच सत्तर वर्ष वाटलं काही मराठ्याने विसरू नका फायदा समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पूर्वी ताकद लावायची आपलं ठरलं होत मुंबईला जायचं आणि आम्हाला रोपशे सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर आलोय आणि आम्हाला रोपशे सुरू केलाय आता तुमची काय जबाबदारी मला काही दिला पुढे आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मला समाज म्हणला होता हे बरे ऐक गप्चूबाई गो गपचू बर आहे सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाम्प पण करणार होते आणि खेळी पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण पर काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधवा आणि सरकार जबाबदारी जबाबदारी सांगतो कुठे जाळपोळ दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळे घेतली का याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो कोणी राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल नीट का तो खोट्या बातम्या बसील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंड वर नाही लावायच्या हळूहरच गाड्या लावायच्या अस सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणा जाई ऐकायचं नाही जाम कवा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणणार आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य कर पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येता येत आहे मला, मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी कोरोनाच्या संख्येला मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर शांत देत सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येता ना तुम्ही गाड्या रोडवर सोडल्या तरी इकडे आलात इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंड वर नेऊन लावायचे म्हणते किती लांब असू दे गाडी गाडीवर आता आलाय स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचे तुम्ही जे मुंबई जाम केलेला ना मराठेलो दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाही उपोषणला बसलो म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैद्राला येणार होतो आपण आलो बरं झाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही मराठी मांड्या घालून बसले त्याच्यामुळं आपल्याला परवानगीच देईल मान्य न्याय देवता देईल सरकारच्या हातात परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाला आणखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची हो अंमलबाजवणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील अशी बेमुदून परवानगी त्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तस सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सलमान मराठ्यांना देईल आणि हेच मुख्यमंत्र्याच्या सरकारच्या डोक्यावर विजयाचा जा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आली कुणबी एके जी आर अंमलबजावणी करा हैदराबादचं चे गाज लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचं ग्रॅज्युएट सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजी तर मी मुंबई सोडणार नाही हे त्यांना शक्य देतो आता मला सरकारनं गोळा जरी घातला तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हाताला तयार नाही मागा समाजासाठी मैदानात येऊन पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुम तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मान खाली होईल असा हे काहीतले आंदोलक मराठीने ने वागायचे मोठ्या i समाजाला कुटुंब आणलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले मी जर तुमच्या कुटुंबातला माझा शब्द खाली पुढे जायचा नाही कारण मी तुमच्या खाली पुढे माझं कुटुंब त्याची उभी उभी रागरागळी झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाट हो द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाडी गडबड हो गोजळ करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंड वर राहायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आझाद तर नसतो मी आझाद मैदाना गेला तर तुम्ही इथून पन्नास किलोमीटर वर बीन जास्त झोपा तुम्ही मला जो आपला पाठव तिथे झोपल्याला हो आम्हाला काय टेन्शन नाही आणि अशी अवलादे न्यायालयात होत नाही टेन्शन घेऊ लागा तुम्ही शेवटी येऊन आलो तर मरण मी भोगाला तयार आहे पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या पाच रुपयात रुपयात तुम्ही आज मैदानावर येता बिनधास्त गाड्या लावायच्या रेल्वे यायचं जायचं संध्याकाळी रेट लावायचं त्या गाडी झोपायचे तिकडे इकडे अचानक येतो आणि अचानक जातो त्याच्यामुळे तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याचे काय दिला चाल समाजाला असे आहे लढायले केलेले पोरा आमच्या लेकराला विजय घेऊन येतील मला तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा गोधळ गडबड नाही गाड्या हव लावायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे बरोबर का कुठं का आपले बरकडे सर कुठे अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क पार्किंग घ्या त्याच्यामुळे तुम्हाला काही ताग यायची गरज नाही ते पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करायला त्रास झाला पाहिजे जबाबदारी आपली आहे महाराष्ट्रातून येणाऱ्या बागवांनी रेल्वेला रेल्वेला घरी आले पाच मिनिटांच्या अंतरावर आजादे आणि तुम्ही घरी तुमची पार्किंग जवळ जवळपुड असेल झालं तर ती वीस किलोमीटर बस किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आणि त्याच्यापेक्षा लांब धरतो जाऊ दे बरं वाशे तू वाशे अरे वाशे जाऊन जोपा सकाळी आव ना काय जण वाशे झोपा सकाळी मी गेली चिडर खाल्ले तू फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी उपोषण सुरू झाले दहाला मला बोलणं सुद्धा चालत नाही पण शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आठ समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबईचं जाम करणं आणि या पादर पट्याने करून दाखवून मराठीच्या पोर राहिले आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंटे जात मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांना विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे चायला पहिले ते बाजून घेमत होतो तर ते उभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतकं सहकार्य करायचं सरकार आण मोठे सिल्वर मग पुढचा बघू आपण काय करायचं तो तर केस होतो मुला काय मी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचंय जायचंय ज्यांना गावाकडे जायचं एकोणतीसला वाटा लावायला येणार होते त्यांनी वापस जा काय आणखी वासू कशी असं करायला ठेवलं तिकडेच हे पोटे आणखी दहा पाच लाख लो, लाख लोक तिकडेच आहेत ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडायला आलेले आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाहीत काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके हो आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगाय शब्दाच्या पुढे जायचं नाही नाही तर समाजात वाटलं नाही गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तुम्ही जास्त ग्राउंडवर लावून द्यायचं कुशल पसरायचं तिकडे चलत आता मी उपोषणला बसतो सरकारला एक शेवटची विनंती करतो माय बाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या मराठी उपोषणाची बेमुदत स्वरूप आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार नसता मंगळा पासून करून करोड मराठीकडे येणार दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे इथे करोड लोक घेऊन आले म्हणजे माझ्यात बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी ना तुमच्या हातात व संधी दिलेली नाही मला त्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे मला त्याच्या नाराजीची अंगावर ठेवू नका मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकार्य करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मला जरी घेत चाटत नाही मी याच ठिकाणी उपोषण करून गेलो किंवा तुम्ही मला चेल टाकलं मी छेल नाही सरल झेलमध्ये आमरण उपसो करून पण मराठवाच्या डोक्यावर हुरायला टाकलेस आता आठणार नाही सगळ्या मागणीची अंमलबजावणी करावी तुम्हाला आणखी नाही